ज्या बैलाच्या आक्रमक स्वभावाला कंटाळून त्याला विकण्याचा निर्णय घेतला, त्याला विकले असता त्याच बैलानं आपल्या मालकिनीचा जीव घेतल्याची एक अत्यंत हृदयद्रावक घटना कुडाळमधली कुंभारवाडी इथं घडली. पुष्पलता रामचंद्र मांजरेकर, वयवर्ष 70 असं या दुर्दैवी वृद्धेचं नाव असून पुष्पलता मांजरेकर या कुडाळ नगरपंचायतीचे नगरसेवक उदय मांजरेकर यांच्या मातोश्री होत. ही दुर्दैवी घटना शनिवारी पहाटे 5 वाजेच्या सुमारास घडली. मांजरेकर कुटुंबियांनी महिनाभरापूर्वीच हा बैल विकत घेतला होता. मात्र त्याचा स्वभाव अत्यंत आक्रमक होता आणि तो माणसाच्या अंगावर धावून जायचा. संभाव्य धोका ओळखून कुटुंबियांनी त्याला विकण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार एका व्यक्तीनं बैल खरेदीही केला होता. शनिवारी पहाटे ठरल्याप्रमाणे खरेदीदार व्यक्ती बैल नेण्यासाठी टेम्पो घेऊन मांजरेकर यांच्या घरी आली. घरापासून सुमारे 100 ते 150 मीटर अंतरावर टेम्पो उभा करण्यात आला होता. पुष्पलता आणि त्यांचे सुपुत्र पंढरी बंड्या मांजरेकर यांनी बैलाला गोठ्यातून सोडून टेम्पोकडे नेण्यास सुरुवात केली. मात्र टेम्पोजवळ पोहोचता क्षणी क्षणाचाही विलंब न लावता बैलानं अचानक पुष्पलता यांच्यावर भीषण हल्ला चढवला. बैलाचे तीक्ष्ण शिंग थेट त्यांच्या मांडीत घुसल्यानं त्या गंभीर जखमी झाल्या आणि मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव सुरू झाला. कुटुंबियांनी त्यांना तात्काळ कुडाळ येथील एका खासगी रुग्णालयात दाखल केलं, परंतु तोपर्यंत उशीर झाला होता. उपचारापूर्वीच त्यांचं निधन झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. या अनपेक्षित आणि भीषण घटनेनं मांजरेकर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. शनिवारी रात्री उशिरा त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले.